आमच्यात भांडणं लावू नका, ते होणं नाही, संजय शिरसाट यांनी महाविकास आघाडीला सुनावलंय. मंत्री शिरसाट यांच्या निशाण्यावर रोहित पवार आणि संजय राऊत होते. मिसाळ आणि संजय शिरसाट यांच्या वादावर महाविकास आघाडीचे आरोप त्यांनी फेटाळून लावले आहेत.
ते सोयीचं राजकारण करताय मला असं वाटत आहे. म्हणजे जेव्हा त्यांना काम पडलं तेव्हा लगेच भाजप चांगला होतो आणि मग काम संपलं, भाजपने घेतलं नाही म्हटलं की मग लगेच भाजप वाईट होतात. हे असं चुकीचं आहे. पक्ष काही वाईट नसतो. आपण स्वतः काय आहे ते प्रत्येकाने तपासलं पाहिजे आणि राजकारण कुठेतरी कुठल्या लेवलला चाललं आहे त्या दृष्टीने विचार करणं आवश्यक आहे.
त्याच खात्याचे मंत्री तर बैठक घेऊ शकतात. उलट मी म्हणेल दुसऱ्या खात्याचे मंत्री सुद्धा अशा पद्धतीनं अधिकाऱ्यांशी काही काम असेल, काही चर्चा असेल तर ते करू शकतात. त्याच्यात फार वावगं आहे राज्यमंत्र्यांनी एखादी बैठक बोलवणं असं मला त्याच्यातलं अयोग्य काही असं वाटत नाही. मग राज्यमंत्र्याचं काम काय? धोरणात्मक त्यांच्या सरकारमध्ये त्यांना किती अधिकार असेल मला माहिती नाही, परंतु जनतेच्या कामासाठी राज्यमंत्री अशा बैठका घेऊ शकतात. मी तर म्हणेल सीएम ऑफिसचं सुद्धा काही मत मागवायचं माधुरीतांनी आवश्यकता नाही.
तर रोहित पवार असं म्हणतात, त्यांना काय करायचंय? आमचे फोन टॅप होतात की नाही होतात हे आम्ही पाहू ना. आणि मला वाटतं असं करायची काही आवश्यकता कशाला आहे? सरकार आमचं आहे, आम्ही सरकारमध्ये आहोत आणि आमचे फोन टॅप कशाला होते? म्हणून अशा गोष्टी ज्याला काही बेस नाही अशा बेसलेस गोष्टी ते रोहित पवारने बोललेल्या आहेत.
याच्यातलं दोघांनी पण पत्र लिहिणं याच्यातलं महत्वाची चूक आहे मी म्हणेल. पण खरं तर दोघांनी एकमेकांना पत्र लिहिणं, तुम्ही एकमेकांना फोन करू शकता, एकमेकांना भेटू शकता किंवा कॅबिनेटमध्ये राज्यमंत्र्यांना आपल्याकडे बोलवू शकतो, चर्चा करू शकतो, गप्पा मारू शकतो, चहा पाजू शकतो आणि नंतर सांगू सुद्धा शकतो. पण अशा पद्धतीनं पत्र लिहिणं रेकॉर्डवर मला असं वाटतं हे योग्य दोघांचं पण नाही.
आहे त्याच्यापैकी 4 शिवसेनेचे,
सामन्यामध्ये आलं याचा अर्थ तुम्ही समजून घ्या, असं काहीच कधी होणार नाही.
पण 4 शिवसेनेचे आहेत असं म्हणताय, ते टार्गेट होत आहे का?
ते त्यांना काय, ते काय भविष्य, अरे ते काय सरकारमध्ये आहेत का?
टार्गेट करण्याचा प्रयत्न वाटतो.
त्यांना काय भविष्य दाखवायला ठेवलंय का? त्यांच्या ह्याच्यावर कशाला विश्वास ठेवताय? आम्ही सत्ताधारी आहोत, आम्हाला माहिती आहे ना काय घडतं म्हणून.